ते तिकडनं हे करावं लागेल.
एसीचा झोत काय करायचं?
हे बघ, हे असं असं वर करून खाली करून.
अरे तिथे हे नाही आहे ना. मैत्रिणींनो, खूप दिवस झाले मी आलेली नाही आहे, राईट? सो म्हटलं आत्ता यावं, तर तुम्ही नसणार आत्ता. आई गं. तर I am not just ready, पण मी तरी हे जरा ओढ रे. घरात नसलं की बरं असतं, कसंही सुरू केलं तरी चालतं, राईट? अश्विनी मोडक. अश्विनीनी काल मला गाजराच्या वड्यांचा फोटो टाकला. इतका सुंदर. पहिली गोष्ट म्हणजे गाजराच्या वड्या करतात हे सुद्धा मी विसरून गेली आहे, कारण कित्येक वर्ष झाली गाजराच्या वड्या मी खाल्लेल्याच नाही आहेत. म्हणजे खूप वर्ष झाली, कधीतरी लहानपणी खाल्ल्या असतील. म्हणजे अख्ख्या आयुष्यात मी गाजराच्या वड्या खाल्ल्या नाही आणि ही कौतुकाने असे मोठे ट्रे ट्रे वरून करते. सो I am sure ते खूप टेस्टी लागत असणार आहे आणि दिसायला पण खूप छान होत्या गाजर की वडिया. सो मस्त वाटलं बघून, वड्या बघून सुद्धा छान वाटल्या. आता तुम्हाला ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही तिला ऑर्डर करू शकता. तिच्याकडे काय काय मस्त मस्त ती बनवत असते बाई, आणि कन्सिस्टंटली बनवते, तिला कंटाळा नाही येत. सारखी स्वयंपाकाचं काहीतरी करते, फटफट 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 बनवते आणि सोडून देते. म्हणजे ती त्यात अडकून नाही पडत. मी कसं दिवसभर त्यात अडकून पडते, ती तसं नाही आहे. ती पटपट उरकते, 10 पर्यंत काम संपलेलं तिचं की मग ती मोकळी, दिवसभर मोकळी, असं आहे तिचं. सो असं पाहिजे. बरोबर आहे ना अश्विनी? तर अजून काय बरं, मी येत नाही सध्या कारण मला वेळच नाही मिळते. पण मी आता विचार करते की YouTube बंद करावं. तर मी तुम्हाला म्हटलं अगदीच अचानक बंद केलं तर तुम्ही हे कराल काय, वाट बघत बसाल की अरे हिनी आपल्याला काहीच सांगितलं नाही, मैत्रीण म्हणवते आणि सांगितलं नाही. म्हणून तुम्हाला सांगते की मला असं वाटतंय की YouTube किंवा Instagram हे सगळं करत बसलं ना की थोडंसं चित्त बाहेर जातं. तर मला आता थोडं चित्त आत घ्यायचंय. सो आत घ्यायचं असेल तर मग हे बाहेरचे एक्स्ट्रोवर्ट गोष्टी बंद केल्या पाहिजेत असं मला वाटतं, कारण त्यात चित्त अडकतंच. नाही म्हणलं तरी YouTubeचं कनेक्शन जरी असलं ना तरी आपण YouTube बघत राहतो. सो मला असं वाटतंय की मला आता हे सगळं थोडे दिवस बंद करून बघायचं, एक 2-3 महिने तरी. To try start with I will say की मी 1 महिन्यासाठी YouTube आणि Instagram बंद करणार आहे. आत्ताच मी ठरवलं की YouTube Instagram बंद करायचं आणि लक्षात आलं की अरेच्छा, मी श्रेयसवाल्यांना प्रॉमिस म्हणजे मीच म्हटलंय की मी तुमचं ते टाकते रील्स. तर आता श्रेयसचं हुरडा पार्टी पुढच्या 19 जानेवारीपर्यंत आहे माझ्या मते, तोपर्यंत तरी मला Instagram ठेवलं पाहिजे. पण मला वाटतंय की YouTube बंद करायचंय, तर मी ते लॉगआउट तुम्हाला सांगून पण करू शकते.
So I am just thinking I will take a break of 1 month to start with. आणि विचार करते की मला काय करायचंय. सकाळी सकाळी ऑफिसचा टाईम आहे, स्वयंपाकाचा टाईम आहे. त्यामुळे किती वाजले रे?
11:10.
11:10 ना? सकाळी फ्रेश 11चा टाईम म्हणजे हाय पोटेन्शियलचा टाईम आहे. म्हणजे सकाळी सकाळी एनर्जी हाय असते. कोणी त्यामुळे Instagram, YouTubeवर येतच नाही. म्हणजे जे लोक काम करतात ते. इव्हन बायका सुद्धा ज्या घरी असतात त्या ब्रेकफास्ट झाला की मग स्वयंपाकाची तयारी करून एकदाच्या बसतात स्वस्त. तर साधारण 10 ते 12 मध्ये ते स्वयंपाक करून टाकतात. म्हणजे मग कधी जेवायला बरं. 12ला जेवा, 12:30ला जेवा, 1ला जेवा, कधी जेवा. त्यामुळे आत्ता कोणी येणार नाही फारसं. पण तुमच्यासाठी हा मेसेज आहे की मी आता जर दिसले नाही तुम्हाला तर म्हणजे मी ऐक गो, नको ना जोक देऊ योगेश. लोक तर अशीच येणार मध्ये. बावळट लोक फार मध्ये येतात छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये. त्यांना हे शिकवलेलंच नाहीये नाही. जसं अनिश कसं गल्लीच्या तोंडाशी थांबतो आणि ते गावंढळपणा आहे ना, आपल्याकडे ट्रेनिंग पण नाही दिलं जात.
ते डायरेक्ट रस्त्यावर आले.
मॅच्युरिटी मॉडेल आपल्याकडे किती आहे? आपण मॅच्युरिटी मॉडेल 1ला आहोत. मग तुम्ही म्हणाल ऍक्सिडेंट होत नाहीत, मग कसं काय मॅच्युरिटी मॉडेल 1ला आहोत? आहोत पण, कारण आपल्याकडे बेसिक कर्टसी नाहीये की जर मेन रस्त्याला यायचं असेल आणि आपण एखाद्या गल्लीतनं येणार असू तर गल्लीच्या तोंडाशी बघावं लागतं की डावीकडे उजवीकडे. एक मुलगी आता अचानक धसकन आली, मग योगेशनी ब्रेक दाबला. मग मी योगेशला म्हणलं काय रे कशी गाडी चालवतोस जोकनी. तर बेसिकली लोक इकडे तिकडे फारच कटकटी करतात. सो एनिवे मैत्रिणींनो, मी हे सांगायला तुम्हाला आज लाईव्ह आले होते की 1 महिन्याचा मी ब्रेक घेणार आहे. आता तसेही मी न सांगताही घेते, पण न सांगता घेते तेव्हा तुम्हाला माहिती असतं की मी बिझी आहे आणि मी नंतर येईन. तर आता मी विचार करते की आता आज तारीख किती आहे? 17. सो या 17पासनं 17 जानेवारीपर्यंत YouTubeमध्ये यायचं पण नाही आणि YouTube बघायचं पण नाही. असं मी जरा सोशल मीडिया क्लिन्झिंग करते माझ्या डोक्यात, असं मी ठरवलंय.
Detox.
Detox, social media detox करायचंय मला. Instagram पण मी आजच बंद करणार होते, कारण कसं असतं ना, एखादी व्यसन तुम्हाला लागलं तर तुम्ही म्हणाल ना की आता मी उद्यापासून बंद करते, तर समजायचं की आपण व्यसनामध्ये खूप गुंतलोय. कारण ज्याला त्या दिवशीचं त्या दिवशी बंद नाही करतायत तर तो व्यसनी असतो. व्यसनी माणसं नेहमी म्हणतात मी उद्या करीन, ते कधीच आज म्हणत नाहीत.
तर मला असं वाटतं की मला कुठे व्यसन असं लागू शकत नाही की मी उद्या करीन असं मी म्हणेन, कारण मला वाटतं माझा स्वतःवर थोडासा कंट्रोल आहे. सो आता मी यूट्यूब तर आत्ता तुमच्याशी लाईव्ह झालं की बंद करते, पण इंस्टाग्राम मला ठेवावं लागेल एक महिनाभर, म्हणजे पुढचे 15-20 दिवस, तर ते ठेवीन. आणि मग वाटलं तर आपण भेटू 17 जानेवारी नंतर, नाहीतर मग तुम्ही असाच राम राम घ्यावा. Bye bye.